नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभिनव ठाकरे तुमचं स्वागत करतो gavran sheti या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मला माहीत आहे हा व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे, काही वैयक्तिक अडचणीमुळे आपल्याला व्हिडिओ लेट पाहायला मिळतोय. असो, आज आपण या व्हिडिओमध्ये तीळ या पिकाच्या जाती पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेतकी कृषी केंद्र सावळी सदोबा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे काढला गेलेला आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, तिळामध्ये खूप व्हेरायट्या पाहायला मिळते. आता त्यातली कोणती व्हेरायटी घ्याव हे समजणे शेतकऱ्याला अत्यंत कठीण आहे. या व्हिडिओमुळे तुमचे बरेचसे प्रश्न सुटेल अशी मला खात्री आहे. चला तर मग पुढे जाऊया.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याकडे बॉम्बे सुपर सीड हे सीसेम बी आहे. गुजरात 2 या नावाने सुद्धा ओळखले जाते. या जातीची जरा जास्त काळजी घ्यावी लागते. आता बाकी सर्व तुम्ही वाचू शकता. लक्षात ठेवा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या शेतीसाठी कोणते बियाणे घेतले हे सुद्धा सांगणार आहोत. आता पाहूया पुढची बॅग. आता हे बॅग पारस 2 या कंपनीची आहे. हे बी ISO certified असल्यामुळे यावर आपण 70% भरोसा करू शकतो. याची माहिती तुम्ही वाचू शकता. यानंतर बॅग इंडो या कंपनीची आहे. या बियावर भरोसा करणे खूप कठीण आहे. कृपया याला जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करा. या कंपनीच्या फेक बॅगा मार्केटमध्ये येत आहे. आता हे जे तुम्ही पाहत आहे गुज तिल 2 हे 200 रुपये सांगितले जाते बॅग. या कंपनीची फेक बॅग 180-160 रुपयाला पण मिळते आणि त्याचे बिल तुम्हाला कुठंच भेटणार नाही. कंपनी सुद्धा गॅरंटी घेत नाही, म्हणून या कंपनीपासून दूर राहणे हेच काम करणे. पाहूया दुसरी बॅग. हे बॅग दप्तरी या कंपनीची आहे. या बॅगची क्वालिटी पाहूनच यामधील बियाचा आपण अंदाज लावू शकतो. सर्वोत्तम क्वालिटी असे लिहून आहे, पण आपण या बॅगवर 75% भरोसा करू शकतो. बाकी तुम्ही सर्व वाचून घ्या. हे आहे रोनक बीज या कंपनीची महालक्ष्मी नावाने ओळखली जाणारी तिळाची बॅग. हे रिसर्च केलेले बी तुम्हाला पाहायला मिळते. याचा कंपनीने आधीच वापर करून शेतकऱ्याला घेण्यासाठी पाठवले जाते. यावर आपण भरोसा करू शकतो. माझे म्हणणे आहे 80% भरोसा. आता पाहूया शेवटची बॅग म्हणजे वेस्टर्न 11. हे सुद्धा रिसर्च केलेले तीळ आहे. हे बेस्ट बॅग मानली जाते. 11व्या जनरेशनमुळे उत्तम पीक आणि क्वालिटी मिळते. सर्व प्रकारच्या शेतीस उपयोगी आणि आमच्या शेतीसाठी सुद्धा हे बॅग आणली आहे. आम्ही 2 एकर शेतात 9 बॅगा टाकणार आहोत. तुम्हाला याबद्दलचा व्हिडिओ लवकरच पाहायला मिळेल तीळ पेरणीचा. लक्षात ठेवा, सर्व बॅगा 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो एवढ्या वजनाच्या आहे. तुमच्या मनात कोणतेही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा. मिरची या पिकाबद्दल आपल्याकडे आधीच 2 शेतकऱ्यांनी प्रश्न मांडले आहे. मी तुमचे प्रश्न एका आदर्श आणि स्वयं विकसित झालेल्या उत्कृष्ट दर्जाच्या शेतकऱ्यापर्यंत नेणार आहोत आणि त्या शेतकऱ्याला तुमच्या प्रश्नाचे नक्की समाधान माहीत आहे आणि 100% तुमचे प्रश्न सुटतील. त्यासाठी तुम्हाला पुढील व्हिडिओ बघावा लागेल, त्यामुळे तुम्ही आमच्याशी जोडून राहा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि इतर शेतीविषयक ग्रुपमध्ये आपल्या व्हिडिओची लिंक पाठवण्यास विसरू नका. शेअर बटनवर क्लिक करून तुमच्या सर्वांजवळ व्हॉट्सअप आहे, त्याच्यावर शेतीचे ग्रुप असते, पटकन वाटी लावा, कारण तर आपल्याला 1000 सबस्क्रायबर सदस्य पूर्ण करायचे आहे 1000. चला मग लवकर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओमध्ये काही पण तर लाईक करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुमचा दिवस सुखाचा असो.